नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 30 जून 2025. आज जून महिन्यातील शेवटचा दिवस आहे. जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी आपण जर नवीन असाल, चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? कोणत्या राज्य सरकारने माझी वसुंधरा मोहीम 6.0 सुरू केलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, आपलं राज्य महाराष्ट्र राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्य सरकारने माझी वसुंधरा मोहीम 6.0 नावाची कॅम्पेन किंवा मोहीम या ठिकाणी सुरू केली आहे. एक पॉईंट लिहून घ्या. पर्यावरणाचे जतन, संवर्धन व संरक्षण करण्यासाठी राज्य शासनाचा पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग माझी वसुंधरा हा उपक्रम राबवित आहे. ठीक आहे, आपली जी काही 6 महिन्याची PDF होती ती घेण्याचा आजचा आणि उद्याचा या ठिकाणी शेवटचा दिवस आहे. याच्याबद्दल थोडीशी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये पुढे देणार आहे. तोपर्यंत आता या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला लिहून घ्या. टोटल 12 प्रश्न असतील. एक एक प्रश्न त्याच्याबद्दलची अतिरिक्त माहिती कोणत्याही परीक्षेची तयारी करा, तुम्हाला अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. लिहून घ्या. 7व्या हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आलेलं होतं? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामध्ये पर्टिक्युलरली कोणत्या शहरामध्ये? तर पुण्यामध्ये. तर पुण्यामध्ये या ठिकाणी 7व्या हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. ह्या ज्या काही परिषदा होत असतात याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. तर लेटेस्ट जे काही परिषदा, परिषदा म्हणजे काय, समिट्स कोणकोणत्या झाल्या, कोठे झाल्या, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. समावेशक भारत शिखर परिषद 2025 मध्ये झाली नवी दिल्लीमध्ये. इंडिया 6G 2025 ची तिसरी आंतरराष्ट्रीय परिषद झाली नवी दिल्लीमध्ये. जागतिक हायड्रोजन शिखर परिषद 2025 झालं रॉटरडॅम नेदरलँड या ठिकाणी. 99 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं साताऱ्यामध्ये. 51 क्रमांकाची वार्षिक G7 शिखर परिषद झाली कॅनडामध्ये. COP 33 2028 मध्ये भारत आयोजित करणार आहे. 2026 मध्ये ब्रिक्स शिखर परिषद भारतामध्ये होणार आहे. बॉन हवामान बदल परिषद 2025 जर्मनीमध्ये झाली आणि 7वी हेलिकॉप्टर आणि लघु विमान शिखर परिषद पुण्यामध्ये आयोजित केली होती. ठीक आहे, या ठिकाणी पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. नाटो शिखर परिषद 2025 कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, नेदरलँड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अत्यंत महत्त्वाचं हे ऑर्गनायझेशन आहे, बऱ्याच वेळेला एक्झामला विचारलं जातं. तर नाटोची शिखर परिषद 2025 ही या ठिकाणी नेदरलँड या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर लिहून घ्या.
पहिल्यांदाच नाटो शिखर परिषदेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि ही जी काही शिखर परिषद आहे नाटोची, जी ऑर्गनाईज करण्यात येणार आहे, त्याच्या मागचं मेन पर्पज काय आहे तर लिहून घ्या, सामूहिक संरक्षण, संकट व्यवस्थापन आणि सहयोगी सुरक्षा हे याच्या मागचे मेन उद्देश आहेत. ठीक आहे, नाटोबद्दल आपण बोलत आहोत. नाटो म्हणजे काय, फुल फॉर्म लिहून घ्या, नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, उत्तर अटलांटिक करार संघटना. स्थापना झाली 4 एप्रिल 1949ला. 14वे सरचिटणीस आहेत मार्क रुटे. नाटोचे मिलिटरी कमिटी अध्यक्ष आहेत जुसेप्पे कावो ड्रॅगोन. मुख्यालय आहे ब्रसेल्स, बेल्जियम या ठिकाणी. 30 युरोपियन आणि 2 उत्तर अमेरिकन देश याचे या ठिकाणी सदस्यत्व आहे त्यांच्याकडे आणि 32वा लेटेस्ट सदस्य देश आहे स्वीडन. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी 1 ते 2 मिनिट काळजीपूर्वक ऐका, तेव्हाच तुम्हाला लक्षात येणार आहे माझी जी काही स्वतःची ही PDF असते त्याचा एक्झाममध्ये किती फायदा होत असतो. लक्षात घ्या, 6 महिन्याची ही PDF आहे, जानेवारी 2025 पासून जून 2025 पर्यंत. या 6 महिन्याच्या PDF मध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, या ठिकाणी प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून प्रत्येक महिन्याचे सेपरेट सेपरेट 150 अत्यंत महत्त्वाचे वन लायनर क्वेश्चन्स तुम्हाला मिळणार आहेत. सर्व प्रश्न हे वन लायनर फॉर्मॅटमध्ये असणार आहेत. त्याच्यानंतर 20 पेक्षा अधिक महत्त्वाचे टॉपिक्स त्याच्यावरती वन लायनर क्वेश्चन मिळणार आहेत. 2025-26 मध्ये कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, या PDFचा आपल्या यूट्यूब चॅनलचा तुम्हाला हमखास या ठिकाणी फायदा होणार आहे. या PDFची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स देखील काढू शकता. मी तुम्हाला या ठिकाणी इंडेक्स दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल परफेक्ट तुम्हाला या ठिकाणी 99 रुपयामध्ये काय काय मिळणार आहे. सुरुवातीचे हे जे काही 6 महिने आहेत या 6 महिन्याचे प्रत्येकी सेपरेट सेपरेट 150 वन लायनर क्वेश्चन्स मिळणार आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ, केंद्राचं मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या नियुक्त्या, योजना, निर्देशांक, युद्ध सराव, पुरस्कार, पद्म पुरस्कार, ऑपरेशन्स, राष्ट्रीय उद्यान, व्याघ्र प्रकल्प, आंतरराष्ट्रीय संस्था, त्यांचे मुख्यालय, त्यांचे प्रमुख, महत्त्वाचे दिवस जानेवारीपासून जूनपर्यंत त्यांचे थीम्स, त्यानंतर महत्त्वाचे देश जे की अलीकडील काळामध्ये भरपूर चर्चेमध्ये आले त्या देशाचे अध्यक्ष, पंतप्रधान, राजधानी, चलन, भारतातील सर्व राज्य, त्या सर्व राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यपाल, राजधानी, विधानसभा, राज्यसभा सीट्स, महत्त्वाच्या शिखर परिषदा, जेवढेही क्रीडा झाल्या त्या क्रीडावरील महत्त्वाचे प्रश्न, GI tags, पुस्तक आणि लेखक आणि AI वरील महत्त्वाचे प्रश्न, या सगळ्या गोष्टी तुम्हाला 99 रुपयामध्ये मिळणार आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, आजचा आणि उद्याचा शेवटचा दिवस आहे. या ज्या काही PDF आहेत तुम्हाला उद्या संध्याकाळी 7 वाजता तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मिळणार आहेत. तुम्हाला तुमचा फोनपे, गुगल पे किंवा पेटीएम ओपन करायचा आहे, हा QR code scan करायचा आहे, तुम्हाला 99 रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याचा स्क्रीनशॉट 96 730 58 600 या मोबाईल नंबरला पाठवा. तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं जाईल. उद्या संध्याकाळी 7 वाजता PDF दिली जाईल, ज्याची तुम्ही बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता.
पाहूया पुढचा प्रश्न, दरवर्षी जागतिक लघुग्रह दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 30 जूनला आपण दरवर्षी या ठिकाणी जागतिक लघुग्रह दिवस या ठिकाणी साजरा करतो. या दिवस साजरा करण्याचा मागचा उद्देश काय आहे? तर लोकांना लघुग्रहांबद्दल माहिती देणे आणि त्यांचे निरीक्षण, संशोधन आणि संरक्षणाचे महत्त्व पटवून देणे. त्याच्यामुळे आपण दरवर्षी 30 जूनला जागतिक लघुग्रह दिवस म्हणून साजरा करतो. एकदा काय करूया, जून महिना संपला आहे, शेवटचा दिवस आहे आज, लगेच काय करूया, जून महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 जून जागतिक दूध दिवस, 2 जून आंतरराष्ट्रीय लैंगिक कामगार दिवस आणि तेलंगणा राज्य निर्मिती दिवस, 3 जून जागतिक सायकल दिवस, 5 जून जागतिक पर्यावरण दिवस, 7 जून जागतिक अन्न सुरक्षा दिवस, 8 जून जागतिक ब्रेन ट्यूमर दिवस आणि जागतिक महासागर दिवस, 12 जून जागतिक बालमजुरी विरुद्ध दिवस, 14 जून जागतिक रक्तदाता दिवस, 15 जून जागतिक पवन दिवस, 20 जून जागतिक निर्वासित दिवस, 21 जून जागतिक संगीत दिवस, जागतिक जलविज्ञान दिवस आणि आंतरराष्ट्रीय योग दिवस, 23 जून आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस आणि आंतरराष्ट्रीय विधवा दिवस, 26 जून अंमली पदार्थाचे सेवन आणि अवैध तस्करी विरुद्ध आंतरराष्ट्रीय दिवस आणि 30 जून जागतिक लघुग्रह दिवस. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, SCO संरक्षण मंत्र्यांच्या बैठकीमध्ये भारताने संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षरी करण्यासाठी नकार दिला आहे, डिक्लाइन केलेला आहे. तर ही जी काही SCO संरक्षण मंत्र्यांची बैठक झाली ती नेमकी कोठे झाली होती? स्टार मार्क करून ठेवा, माझा आवाज या ठिकाणी लक्षात ठेवा, हा प्रश्न 100% विचारला जाणार. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चीन या देशाच्या अंतर्गत या ठिकाणी SCOच्या संरक्षण मंत्र्यांची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. त्या बैठकीमध्ये भारताने संयुक्त घोषणापत्रावरती स्वाक्षरी करण्यासाठी नकार दिलेला आहे. आता याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. दहशतवाद, कट्टरतावाद आणि अतिरेकीवादाचा सामना करण्यासाठी एकत्रित जागतिक दृष्टिकोनाचे आव्हान राजनाथ सिंह यांनी केलं होतं या बैठकीमध्ये. दस्तावेजामध्ये पाकिस्तान पुरस्कृत सीमापार दहशतवादाचा कोणताही संदर्भ नसल्याने आपल्या भारताने हा निर्णय घेतला आहे. SCOची स्थापना 2001 मध्ये सुरक्षा आणि सहकार्यासाठी प्रादेशिक मंच म्हणून झाली होती. 2017 मध्ये आपला प्यारा भारत देश या संघटनेचा पूर्ण सदस्य झाला. सध्याच्या सदस्यांमध्ये भारत, चीन, Russia, Pakistan, Kazakhstan, Kyrgyzstan, Tajikistan या देशांचा समावेश आहे. सोबत सोबत उझबेकिस्तान, इराण आणि बेलारूस यांचा देखील याच्यामध्ये समावेश आहे. आणि 2025 मध्ये चीनकडे SCOचं अध्यक्षपद आहे, ही देखील गोष्ट तुम्हाला विचारली जाऊ शकते परीक्षेमध्ये.
पुढचा प्रश्न, दुसऱ्या आशियाई स्क्वॅश डबल्स चॅम्पियनशिप 2025 मध्ये मिश्र दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए अनाहत सिंग आणि पर्याय क्रमांक बी अभय सिंग या दोघांनी या ठिकाणी दुसऱ्या आशियाई स्क्वॅश डबल चॅम्पियनशिप 2025 मध्ये मिश्र दुहेरीचं विजेतेपद या ठिकाणी पटकावलेलं आहे. लक्षात घ्या, प्रश्न आहे क्रीडा संदर्भात. पुढचा प्रश्न, संशोधन आणि विश्लेषण शाखा 100% हा प्रश्न विचारला जाणार, रॉ ज्याला असं बोलता येईल, बरोबर. तर संशोधन आणि विश्लेषण शाखाचे नवीन चीफ, नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी पराग जैन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? पराग जैन असं त्यांचं नाव आहे. संशोधन आणि विश्लेषण शाखा नवीन प्रमुख म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. प्रश्न आहे एखाद्या संस्थेच्या प्रमुखांबद्दल. तर अशाच प्रकारे बाकीच्या ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या संस्था असतात, दले असतात, त्यांचे चीफ कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. CISF चे आहेत राजविंदर सिंग भाटी, CRPF चे आहेत ज्ञानेंद्र प्रताप सिंह, ITBP चे आहेत राहुल रसगोत्रा, SSB चे आहेत अमृत मोहन प्रसाद, BSF चे आहेत दलजीत सिंग चौधरी, RPF चे आहेत मनोज यादव, NDRF चे आहेत पियुष आनंद, NSG चे आहेत बी श्रीनिवासन, NIA चे आहेत सदानंद दाते, IB चे आहेत तपन कुमार डेका, NSA चे आहेत अजित डोवाल, CBI चे आहेत प्रवीण सूद, BRO चे आहेत रघु श्रीनिवासन आणि रॉचे आहेत पराग जैन. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, 23व्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळ 2029 चे आयोजन कोणते राज्य करणार आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर 23व्या जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळ 2029चं आयोजन गुजरात राज्य करणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 23rd edition of World Police and Fire Fighting Games असं याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल. 23व्या क्रमांकाची आवृत्ती आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, जागतिक पोलीस आणि अग्निशमन खेळांचे आयोजन करणारा भारत हा चीन नंतर दुसरा आशियाई देश आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न फिरून देखील विचारला जाऊ शकतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशामध्ये कॉन्व्हेक्स 3 नावाचा आंतरराष्ट्रीय अणु आपत्कालीन सराव आयोजित केला जात आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए रोमानिया हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर रोमानिया देशाच्या अंतर्गत या ठिकाणी कॉन्व्हेक्स 3 नावाचा आंतरराष्ट्रीय अणु आपत्कालीन सराव आयोजित केला जात आहे. पुढचा प्रश्न, केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी हिस्ट्री that India ignored या पुस्तकाचे अनावरण केलेले आहे. तर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रेम प्रकाश असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? प्रेम प्रकाश असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. हिस्ट्री that India ignored असं या पुस्तकाचं नाव आहे. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात. तर नवनवीन पुस्तकं जे काही प्रकाशित झाले त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती लगेच जाता जाता रिव्हिजन टाकून जाऊया. लिहून घ्या. In Pursuit of Democracy Beyond Party Lines, Najma Heptulla. Hearts and Heroes Lives That Shaped Us, Kulbhushan Kumar. I Am a Soldier's Wife, Gitika Lidder. Bravest of the Brave, Satish Dua. Modi's Nitishastra, The World's His Oyster, Adish C Agrawal. Wings to Our Hopes, Draupadi Murmu. The New World, 21st Century Global Order and India, Ram Madhav. आणि History That India Ignored, Prem Prakash. पाहूया पुढचा प्रश्न. आशिया ओशनिया झोनसाठी Billie Jean King Cup Hart पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, श्रीवल्ली भामिदीपती असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? श्रीवल्ली भामिदीपती असं त्यांचं नाव आहे. आशिया ओशनिया झोनसाठी Billie Jean King Cup Hart पुरस्कार त्यांनी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या देशामध्ये भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था त्यांचा पहिला परदेशी नॅनो खत उत्पादन कारखाना स्थापित करणार आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील देशाच्या अंतर्गत या ठिकाणी भारतीय शेतकरी खत सहकारी संस्था, ज्याला आपण बोलतो इफको, त्यांचा पहिला परदेशी नॅनो खत उत्पादन कारखाना स्थापित करणार आहे. शेवटचा प्रश्न, ब्रँड फायनान्स रिपोर्ट 2025 नुसार खालीलपैकी कोणता ब्रँड 30 अब्ज डॉलरचा टप्पा ओलांडणारा भारतातील पहिला ब्रँड बनलेला आहे? तर साधी गोष्ट आहे, पर्याय क्रमांक ए, टाटा ग्रुप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर टाटा ग्रुप हा या ठिकाणी 2025च्या अहवालानुसार 30 अब्ज डॉलर्सचा टप्पा ओलांडणारा इंडियातील पहिला या ठिकाणी ब्रँड बनलेला आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारतातील पहिली व्यावसायिक हायड्रोजन बस सेवा टिंबटिंबमध्ये सुरू झालेली आहे. दिल्ली, जयपूर, लद्दाख की मुंबई? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे.